Welcome to Pinshu kitchen. मी इथे शेवळ्या घेतलेल्या आहे आणि आपण शेवळ्याची रेसिपी बघणार आहोत. खूप सोपी आणि झटकीपट तयार होणारी आहे, सर्वांनाच आवडते ही रेसिपी. मी हे मशीनच्या बनवलेल्या बारीक अशा शेवळ्या घेतलेल्या आहे आणि एक ते दीड वर्ष आपण हे शेवळ्या बनवलेल्या स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला खावायचे आहे तेव्हा आपण बनवून खाऊ शकतो. बरेच जण याचा मॅगीसारखा उपयोग करतात बनवण्यासाठी. इथे मी तीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळी येण्यासाठी. छान उकळी आलेला आहे पातेल्यात. आता आपण हे शेवळ्या सोडूया त्याच्यात पाण्याला उकळी आल्यानंतर. पूर्वीच्या काळी लग्नाच्या आदल्या दिवशी हळदीला हे नवरी नवरदेवाला अशा पद्धतीने शेवळ्या बनवून देतात गोड. आणि दिवाळीच्या आदल्या दिवशीसुद्धा आपण आंघोळ होते ना पहिल्या दिवशी दिवाळीच्या, तेव्हा छान गोड हे शेवळ्या खायला देतात. आणि गौरी गणपतीला याचा नैवेद्यसुद्धा दाखवल्या जाते गोड शेवळ्यांचा. ही पारंपरिक पद्धत आहे बनवण्याची आणि आमच्या विदर्भात खास करून लग्नात आणि दिवाळीला हे शेवळ्या बनवल्याच जातात. आणि झटकीपट ही तयार होते पाच मिनिटात. त्याच्यावरचा झाग आलेला अशा प्रकारे हा पांढरा काढून टाकायचा आहे. गॅसचा पावर हा आपण फुल ठेवला असता ते पूर्ण उतू जाऊ शकते. कोणी याला शेवळ्याचा भात म्हणतात, पण आमच्या विदर्भात याला उकडलेल्या गोड शेवळ्या म्हणतात आणि जास्त करून वळवटसुद्धा हा शब्द वापरला जातो विदर्भातनी. त्यावरचा अशा प्रकारे झाग काढून टाकायचा आहे, त्यामुळे छान शिजत आहे आपल्या शेवळ्या. आणि मधामधात पळी त्याच्यात फिरवायची आहे, त्यामुळे ते एका जागी चिटकून बसणार नाही आहे आणि खूप खायला छान लागते. आणि तुम्ही टिफिनमध्ये पण बनवून घेऊन जाऊ शकता. आता पाणी छान त्याचं कमी झालेलं आहे, म्हणजे शिजलेल्याच आहे आपल्या शेवळ्या. तर त्याच्यासाठी मी एक पोहे गाळायची चाळणी घेतलेली आहे. एका पा भांड्यावर ठेवून द्यायची आणि छान आता त्यातलं पाणी झारून घ्यायचं आहे, आपल्याला पूर्ण झिरपून घ्यायचं आहे. बघा मी दाखवते त्या पद्धतीने. अशा प्रकारे पूर्ण पाणी झिरपून जाते आणि याची खाण्याची मजा तेव्हाच येते, गरम असतानाच येते खायची. बघा अशा प्रकारे छान डिशमध्ये काढून घेतलेले आहे मी. आणि एक वाटी साखर, साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता तुम्ही. आणि इथे साजूक तूप घेतलेलं आहे. आपण इथं खीर बनवलेली नाही आहे, काजू बदाम टाकायची पद्धतीने ही गोड शेवळ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन येईल तुमच्यापर्यंत. तूप छान वितळलेलं आहे, आता छान दूध टाकलेलं आहे बरेच जण सबस्क्राईब करतात पण लाईक करत नाही आणि कमेंटसुद्धा करत नाही. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज कमेंटसुद्धा करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.